सगळ्या मित्रांनो नमस्कार, मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. तुमचं या माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि मी आत्ता आम्ही फॅमिली आणि आमचे साडूभाऊ आणि त्यांची फॅमिली सगळे मिळून मिसळ खाण्यासाठी आलो होतो. स्पेशल मिसळ आहे, तर देहूमध्येच ही एक तुम्हाला दाखवतो आहे स्पेशल मिसळ आहे. तर आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत आणि ती चव बघूया, टेस्ट कशी आहे बघूया. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच, जर कोणी माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण आलो आता साईराज स्पेशल मिसळ या ठिकाणी भेळ आणि मिसळ पाव खायला. तर मी, आमची बायको, माझी बायको आरती, त्याचप्रमाणे इकडं तर या बाजूला आमच्या मेहुणीबाई आणि साडूभाऊ आहेत आणि सोबत छोटी पिऊ आहे. आता आमचं चाललं आहे खायचं मिसळ. आम्ही मागवली मिसळ. मिसळ पण इतकी छान आहे की तुम्ही बघितल्यानंतर आश्चर्य व्यक्त करचाल. आणि आम्ही मिसळ मागवली, मेहुणीबाईंनी मागवली भेळ. चाललं आहे त्यांचं भेळ हळूहळू हळूहळू खायचं. आणि आता तुम्हाला दाखवतोय बघा, हे मी मिसळ मागवली. मित्रांनो, मिसळ तुम्ही बघितल्यावर तुम्ही आश्चर्य व्यक्त करचाल. तुम्हाला मिसळ दाखवतो मी कशी आहे आता बघा. तर ही अशी मिसळ आहे. आरतीने मिसळ मागवली, मी मिसळ मागवली आणि आमच्या मेहुणीबाईनं भेळ मागवली. तर थोडंसं सॅम्पल त्यातलं बी खायचं आहे, भेळीची टेस्ट बघायची. त्यांचं चाललं आहे भेळ खायचं आणि ते भेळ खातात. तर मित्रांनो, आता मी दाखवतो तुम्हाला. आरती आणि मी दोघंजण या बाजूला बसलो आणि ही बकेट तुम्हाला दिसते ना समोरची, ही बकेट गच्च भरून येते फक्त रश्श्याची. त्याच्यावरती इतकी झणझणीत असा तरी आहे आणि तुम्हाला तरी बघितल्यानंतर तुमच्या नक्कीच तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. एक बकेटभर तरी, बकेटभर रस्सा आणि त्याच्यावर येणारी ही तरी मस्तपैकी आपण भेळ त्या मिसळमध्ये मिक्स केली. कांदा आहे, काकडी आहे सोबत खायला आणि पाव आहेत. आता पाव तर आहेच, पण त्याबरोबर आणखीन एक स्वीटसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी दाखवतोय ते स्वीट जे आहे ना, ते स्वीट कुठं मी बघितलं नाही. हे तुम्हाला दिसतंय का स्वीट बघा. तर हे जेव्हा आपण ते सगळी मिसळ खाऊ तेव्हा मिसळ खाल्ल्यानंतर आपल्याला ते स्वीट्स खायचे.
तर मित्रांनो, आता मी आरती आणि मी एका बाजूला बसलो होतो <clears throat> आणि समोर ती जोड बसलेली, साडूभाऊ आणि मेहुणी. तर टेस्ट चालू झाली दोघांची. आरतीने काय आधीच चालू केली होती. वा, एक नंबर चव अशी लागते ना, एक नंबर. मित्रांनो, कधीतरी थोडंसं बाहेर असं काय खाल्लं ना की भारी वाटतं, कारण बिल साडू भरणार होते. आणि काय ते पिऊ खाते काय कळाना. तिथे आमची सगळ्यांची तोंड चालू आहेत म्हटल्यावर तिचं सुद्धा तोंड तिचं चालतंय. तिला पण असं वाटतंय की आपण बी काहीतरी खावं. सगळ्यांची चार जणांची तोंड चालू आहेत, चार नाही तिघांची चालू आहेत. साडू आमचे साडू भाऊ काय जेवले नाहीत, खाल्लं नाही काय, तर आता त्यांनाच कारण माहीत असेल त्यांनी का खाल्लं नाही. हां, बकेट अर्धी झाली. टार्गेट आहे बकेट संपवायचं. घे रस्सा वत, घे रस्सा वत, तडाखा लावला आहे नुसता. आणि कांदा भरपूर आहे, लिंबू पिळून आणि दहीसुद्धा दिले. दही राहील आपलं सांगायचं तर दहीसुद्धा आहे. कांदा टाकला भरपूर आणि पाव कमी लागले पाव की परत मागवायचे, पाव कमी पडले की परत मागवायचे, काही अडचण नाही. दोन छोट्या बिसलेरा फ्रीमध्ये आहेत, त्याच्यावरती फ्रीमध्ये आहेत. बिल किती आहे आपल्याला माहीत नाही, कितीला आहे माहीत नाही, आपण फक्त खायचं काम करतोय. एक नंबर टेस्ट. आरतीचं कसं चालू आहे खायला? हां, असं खायला असलं म्हणजे बस बाहेर भरपूर टेस्ट लागते. असं कधीतरी मित्रांनो रोज रोज घरी खाण्यापेक्षा कधीतरी बाहेर खात जा, बाहेर कधीतरी खायला येत जा. खूप छान वाटलं. आम्ही चौघंजण आलो आहे, त्यात सोबत पिऊ आहे. मला वाटतं आजचं जेवण ह्याच्यावरच होतं आहे, संध्याकाळी आज जेवायची गरज नाही. माझं तर आता पोट भरत आले जवळजवळ, पण कमी जास्त पडलं तर परत एखादा पाव मागवायचा आणि परत एकदा खायचा. कसे आहे मित्रांनो? तुमच्या भेळ बघितल्यावर लक्षात येईल की खरंच भेळ टेस्ट असते. आणि आम्ही दोघांचा तडाखा लागला आमच्या भेळीवरतीच. म्हणजे मेहुणीबाईंनी जी भेळ मागवली होती ती पण आम्हीच खात होतो थोडी थोडी, आणि आम्ही मागवलेली मिसळ पण आम्हीच खात होतो. तर पिवला थोडं वाकडं दाखव म्हणून वाकडं दाखवलं.
ती फक्त तोंड बघते सगळ्याची, कुणाचं काय चालू आहे, कुणाचं काय चालू आहे, हालचाल सगळ्यांची टिपते. ती म्हणते नेमकं ह्यांचं चाललंय काय, ह्यांची तोंड चालू आहेत, मला काय खायला कोणी ते नाही. बिसलेरीनं पाणी, वा. आपलं असंच असतं, जिथं जाईल तिथं आपलं खायचं कमी बघायचं कमी, पण व्हिडिओ जास्त काढायचे, आपले आवडत तसे. भेळ काय संपा नाही, कारण व्हिडिओ बनवण्यातच टाईम चालला आहे, खायचं कधी. तरी आहे झणझणीत, तरीच घ्यायची ओतायची, घ्यायची ओतायची. मित्रांनो आता एकंदरीत संपले आणि हे स्वीट्स शेवटला खातोय आता. तर स्वीट्स बघा तुम्हाला दाखवतो आता खातो. एक बर्फी आहे का काय आहे कळत नाही. मस्त गोड. पण मित्रांनो बघा ह्याच्यामध्ये मधात कागद आहे, म्हणजे त्या बर्फीच्या मधातच कागद आहे असं असतं. एखाद्या चांगल्या ठिकाणी खायला गेलं आणि जर माहीत नसलं ना तर असा कागद निघतो त्यात. कागद आता बाजूला काढतो आणि खातो. त्या आतमध्ये कागद असतो, कागद म्हणजे ते मिठा बर्फीत कागद नाही, ऑलरेडी त्या सिस्टममध्ये त्यांनी दोन बर्फी असतात, त्याच्यामधला जो लेअर असतो त्याच्यामध्ये त्यांनी कागद ठेवलेला असतो, तो काढून खायचा असतो. एकदम छान. म्हणजे तिखट खाल्ल्यानंतर शेवटी तोंड गोड व्हावं म्हणून त्यांनी शेवटला ही बर्फी ठेवलेली आहे. माझं तर जेवण झालं आहे आता, जेवणच झालं एक प्रकारचं. आणि आरती भेळ खाते आता उरलेली, त्या वहिनींना सरली नाही मिळून पाहिलं आमच्या, म्हणून तिनं आरतीला खायला दिली. मी पण तिथली खाल्ली होती, भेळ पण भरपूर आली होती. दोघांनी मिळून भेळ खाल्लेली आहे. कसं आहे मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ जर आवडत असेल, आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचे,
एकंदरीत जेवण केलं, जेवणच म्हणायला लागेल कारण भरपूर आलं होतं. आणि आता बेसिनला हात धुतला आपण, शेजारी लिक्विड ठेवलं.
लाईक करायचे आणि शेअर करायचे. जेवण झाले, बेसिनला आम्ही आता हात धुतोय आणि हात धुवून आता बाहेर जाणार होतो आम्ही.
चला
तर मित्रांनो हे दिसते असं हॉटेल आहे. तर या हॉटेलची टापटीपणा, स्वच्छता तुम्हाला मी दाखवतोय. इथं असणारे कर्मचारी, स्वच्छता भरपूर आहे या ठिकाणी. टेबलची सुविधा, बसायची सुविधा, फॅमिलीसाठी सुविधा, सगळ्यांच्या सुविधा अशा वेगळ्या वेगळ्या आहेत.
हात धुवून आले.
एकदम छान आहे. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्हाला बिल दाखवतोय, तुम्हाला बिल बघा. टोटली बिल 220 रुपये आले. त्याच्यामध्ये दोन भेळ, सॉरी दोन मिसळ आणि एक भेळ ह्याचं बिल 220 रुपये आले.
चला तर मित्रांनो, आता मिसळ खाल्ली, जेवणासारखं पोट भरले आणि पोटभर खाल्ले मित्रांनो. चला, बिल दिले, सगळे केले, आता आपण आता चालू बाहेर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.